दिवा मुंब्रा मार्गावरती पुन्हा एकदा एक मोठी दुर्घटना घडलेली आहे आणि सकाळी कामाच्या निमित्तानं घरातून बाहेर पडलेले, कुटुंबाची जबाबदारी घेऊन बाहेर पडलेले पाच नागरिक जागेवरती संपलेत आणि तीन जण अत्यंत गंभीर पद्धतीने जखमी आहेत. आणि हे आज नाही, पुन्हा पुन्हा होतंय आणि पुन्हा पुन्हा आमचं सरकार फक्त तोंडाला रुमाल पुसण्याचं काम करतंय आणि तीच भूमिका पुन्हा रोज माणसं मरतायत, पुन्हाच त्यांचे आयुष्य संपतायत, पण कोणालाही काही फरक पडत नाही, कारण आपलं आयुष्य हे किड्यामुंग्यांचं आयुष्य आहे. तुम्ही रोजगारासाठी स्वप्न बघून मोठी स्वप्न पूर्ण करण्यासाठी मुंबई पुण्याला जाऊ इच्छित असाल आणि स्वप्न पूर्ण करणार असाल तर पहिल्यांदा किड्यामुंगीचं आयुष्य जगायची तयारी करा, तिथल्या लोकलमध्ये जाऊन चेंगरून मरायची तयारी करा, तिथं जाऊन स्वतःच्या जीवाशी खेळायची तयारी करा, मग मुंबईला जा, मग मोठी स्वप्नांची दुनिया बघा आणि मग अशा पद्धतीनं आयुष्य संपवून सुद्धा घ्या. हो, हीच अवस्था सध्या सातत्यानं संपूर्ण महाराष्ट्रभर असेल किंवा मुंबईमध्ये राहणाऱ्या, मेट्रोतून प्रवास करणाऱ्या, लोकलमधून प्रवास करणाऱ्या माणसांची. याच घटनेवरती आज आपण बोलणार आहे. तुम्ही जर मुंबईमधून पाहत असाल हा व्हिडिओ किंवा जर कोणी तुमच्यापैकी मुंबईमध्ये कधी गेलं असेल, मुंबईच्या लोकलचं एक वेगळंच अट्रॅक्शन असतं मुंबईच्या बाहेर राहणाऱ्या माणसांना, मुंबईमधल्या कधीच नसतं. मुंबईतल्या माणसांना फक्त सकाळी मला कसं माझ्या नोकरीपर्यंत पोचता येईल आणि संध्याकाळी माझं ऑफिस पाचला सहाला सुटल्यानंतर मी सुखरूप घरापर्यंत कशी पोहोचू शकेन, कसा पोहोचू शकेन, एवढंच काही त्या मुंबईच्या त्या लोकलचं महत्त्व मुंबईच्या माणसासाठी आहे असं म्हटलं तर काही चुकीचं ठरणार नाही. कारण रोज जीवन मृत्यूशी स्पर्धा जर कोणी करत असेल तर तो मुंबईतला हा मुंबईकर करतोय हे नाकारून चालणार नाही. मग तुम्ही वेस्टर्न लाईन घ्या, हार्बर लाईन घ्या, सेंट्रल लाईन घ्या, कुठली लाईन घ्या, रोज कल्याणवरून निघणारी ट्रेन ठाण्यापर्यंत पोहोचेल की नाही, पोहोचताना किती माणसं चेंगरून रोज गुदमरून मरत असतील, रोज हार्ट अटॅकनं मरणाऱ्या माणसांची संख्या किती असेल हे कधीच डोळ्यासमोर दिसत नाही. अशा एखाद्या बातम्या येतात पंधरा दिवसातून, महिन्यातून एका दुसरी, सहा महिन्यातून एका दुसरी मोठी घटना दुर्घटना घडली की ज्याच्यामुळे सामूहिक पद्धतीने माणसं मृत्युमुखी पडतात आणि मग त्यावेळेला आम्ही चर्चा करायला लागतो की हे फार भयानक होतंय, याच्यावरती उपाययोजना निघल्या पाहिजेत, काहीतरी मार्ग निघला पाहिजे. आणि मग फक्त आणि फक्त चार दिवस अशा बातम्या पसरतात, चर्चा चर्चा होतात, नेते मंडळी बोलतात, विरोधी पक्षनेते टीका करतात, सत्तेतले लोक विरोधकांवरती टीका करतात, याही गोष्टीचं राजकारण होतं आणि कुठेतरी ही गोष्ट थांबवून टाकली जाते. मात्र मेलेल्या त्या माणसांच्या जगण्याची, त्यांच्या आयुष्याची किंमत, त्याची व्हॅल्यू ही इथली व्यवस्था करू शकत नाही. हे सगळ्यात मोठं दुर्दैव हे आपल्या राज्यातल्या या सगळ्या मेट्रोतून किंवा लोकलमधून प्रवास करणाऱ्या माणसांचे. मेट्रोतून एक वेळ बाजूला ठेवू, मेट्रोची अवस्था म्हणायला गेलं तर एसी असते, काही मर्यादित ठिकाणी आता अवेलेबल झालेले आहेत, त्याच्यातून दरवाजे बंद होतात, त्यामुळे मृत्यूचं प्रमाण हे काही प्रमाणात कमी असतं. परंतु लोकलमधून जर बघितलं तर सकाळी जर एखाद्याला दहा वाजता ऑफिसला पोहोचायचं असेल तर सकाळी सहा आणि सात वाजल्यापासून घरातून बाहेर पडावं लागतं. म्हणजे विरारवरून जर सीएसटीला एखाद्याला कामाला जायचंय तर सीएसटीला कामाला जाण्यासाठी एक तासात फक्त जास्तीत जास्त एक ते दीड तासामध्ये तुमची लोकल ट्रेन ही सीएसटी पर्यंत पोहोचते. मात्र ती एक ते दीड तासात जरी पोहोचत असेल तरी त्या टायमाची ट्रेन मला मिळेल का, हा सगळ्यात मोठा प्रश्न त्या ट्रेनला जाणाऱ्या प्रत्येक माणसाच्या मनात असतो. जर कल्याणवरून एखाद्याला जायचंय ठाण्याला, रोज ठाण्याला नोकरीला जावं लागतंय, मात्र जात असताना त्याला रोज माहिती आहे की मला नाही म्हटलं तरी हजारो लाखो लोकांच्या गर्दीतून शिरायचं आहे, रोज मला कितीतरी लोकांना तुडवायचं आहे, कितीतरी बॅग लोकांच्या बॅगा तोडायच्या आहेत, कितीतरी लोकांशी झुंजायचं आहे आणि मग त्या ट्रेनमध्ये प्रवास करायचा आहे. म्हणजे आपण सगळेजण बघतो युद्धाच्या काळामध्ये आपले सैनिक अगदी पूर्ण ताकदीने शस्त्रास्त्र घेऊन सज्ज असतात विरोधकांवरती चढाई करण्यासाठी. किंवा एखाद्या कुस्तीच्या मैदानात बघितलं असेल तुम्ही की कुस्तीपटू दोन एकमेकांवरती झुंजून तुटून पडण्यासाठी तयार असतात. अगदी अशाच पद्धतीची अवस्था रोज मुंबईतल्या लोकलमधून प्रवास करणाऱ्या प्रत्येक माणसाची असते की फक्त त्या लोकलच्या त्या तेवढ्याशा दरवाजामध्ये घुसायचंय, आतमध्ये काही करून पाय टाकायचा आहे, याच्यासाठी तो संघर्ष चाललेला असतो. आणि एकदा का ती जागा मिळाली, एकदा का मी लोकलमध्ये घुसलो तर मात्र मी आजच्या दिवसातला माझ्या आयुष्याचा एक दिवस वाढवलाय हे समाधान त्या प्रत्येक माणसाला मिळतं असं म्हटलं तरी काही चुकीचं ठरणार नाही. कारण इतकी दुरावस्था आहे. जर बाहेरून एखादा व्यक्ती जात असेल कल्याणला, सकाळी नऊ दहा वाजता जाऊन ट्रेन पकडून दाखवावं. सकाळी अनेकदा बघितलं असेल, अनेकांनी अनेक व्हिडिओ बघितले असतील की लोकलमध्ये ट्रेन स्टंट करतानाचे काही लोकांचे असतील, अतिशहाणे असतात, त्यांच्याबद्दल काही बोलायला हरकत नाही, ते काही करोत. परंतु सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जी माणसं नोकरीच्या निमित्तानं रोज घरातून बाहेर पडतात, फक्त मी माणसांचाच म्हणत नाही, माणसं म्हटल्यानंतर त्यात पुरुष आणि महिला मी दोघांना सुद्धा समाविष्ट करतोय, महिला सुद्धा. तुम्ही जास्तीत जास्त ट्रेन थांबल्यानंतर आपण ट्रेनमध्ये चढायची सवय असते, परंतु कधीतरी मुंबईच्या एखाद्या कुठल्याही कुठल्याही म्हणतो मी, तुम्ही बोरिवलीच्या स्टेशनवर जाऊन थांबा, तुम्ही दादरच्या स्टेशनवर जाऊन थांबा, तुम्ही मुंब्र्याच्या स्टेशनवर जाऊन थांबा, किंवा तुम्ही कुठे कल्याण ठाणे कुठेही जाऊन थांबा, सकाळी आठ वाजता नऊ वाजता ट्रेन जवळ जाऊन थांबा, फक्त संडे वगळता. तिथं ऐंशीच्या स्पीडनं ट्रेन धावत येवो, नव्वदच्या स्पीडनं ट्रेन धावत येवो किंवा ती शंभरच्या स्पीडनं धावत येवो, जर ती थांबणार आहे या स्पॉटला असं माहीत असेल तर सुरुवातीपासूनच चढणाऱ्यांची जर संख्या बघाल त्या नव्वदच्या आणि ऐंशीच्या स्पीडमध्ये सुद्धा लोक गाडीमध्ये डायरेक्ट अशा उड्या मारतात की जणू काही त्यांना स्वतःच्या आयुष्याची काहीही पडलेली नाही. म्हणजे फक्त या इतभर पोटासाठी माणसांची ही अवस्था जर ही मुंबई नगरी करत असेल तर मात्र हे दुर्दैवी आहे.
हे सगळं संतापानं बोलावं लागतंय, कारण काही काळ का असेना त्या मुंबईमधले ते क्षण अनुभवलेले आहेत. तुमच्यापैकी कोणीही महाराष्ट्रातल्या कुठल्याही भागातून, देशातल्या कुठल्याही भागातून माणसांना जाऊन सकाळी आठ नऊ वाजता ट्रेन पकडून दाखवू शक्यच नाही. मी पुन्हा पुन्हा सांगतोय, ते रोज त्या प्रवासात जाणाऱ्या माणसांनाच माहितीये की काय संघर्ष करावा लागतो, किती स्ट्रगल करावा लागतो. या घटनेनंतर राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी सांगितलं की दुर्दैवी घटना आहे, जे काय म्हणतात जखमी झालेत त्यांच्यावरती आम्ही उपचार करतोय. छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालयात तसेच ठाणे सामान्य रुग्णालयामध्ये या सगळ्या लोकांवरती उपचार सुरू आहेत. होप सो ते तीन जण जे जखमी आता सध्या सांगितलं जातं ते बरे होतील. पण हा जर घटनाक्रम आपण सगळ्यांनी बघितला असेल तर असं झालं म्हटलं जातंय की दोन ट्रेन एकमेकांच्या समोर नेत होत्या, भरधाव होत्या आणि टर्निंगच्या वेळेला, क्रॉसिंगच्या वेळेला काही वेळेला ट्रेन झुकते आणि मग अशा वेळेला जी लटकणारी माणसं असतात, ट्रेनमध्ये बसणं हे जे मी मगाशी सांगत होतो ते आतमध्येच फक्त बसायला जागा मिळते अशी नाही, तर वरती असणारी एवढी बारीकशी पट्टी असते त्याला धरून लमकळता जरी आलं, लटकता जरी आलं तरी सुद्धा मी ट्रेन पकडली याचं समाधान त्या माणसाला असतं. मग ते काही क्षणात का असेना त्यांचं आयुष्य संपणार आहे याची कल्पना त्यांना नसली जरी तरी सुद्धा त्यांना समाधान असतं की मी ट्रेन आज पकडलेली आहे, मला ऑफिसमध्ये गेल्यानंतर बॉस ओरडणार नाही, मला ऑफिसमध्ये गेल्यानंतर आज लेटची पेनल्टी पडणार नाही, मी ऑफिसमध्ये गेल्यानंतर माझा पगार आज कटणार नाही. ही मानसिकता त्या माणसांच्या मनामध्ये असते, त्यामुळे ते एक समाधान असतं. मात्र एक क्षणिक समाधान या मुंब्र्यापासून दिवा ते मुंब्रा या भागात जात असताना या घडलेल्या घटनेमधल्या त्या पाच माणसांच्या आयुष्यामध्ये आलं किंवा एकंदर आठ माणसांच्या आयुष्यामध्ये आलं. क्रॉसिंगच्या वेळेला ट्रेन जराशी कलली आणि त्यातून ते पडले असं म्हटलं गेलं. काही जणांचं असं मत होतं की दोन क्रॉसिंगच्या वेळेला एकत्र ट्रेन आल्यामुळं जागा कमी राहते आणि लटकलेली दोन्ही बाजूची माणसं धडकली आणि ती आठ माणसं पडली आणि त्याच्यातल्या पाच जणांच्या अंगावरून अक्षरशः ट्रेन असेल किंवा इतर गोष्टी असतील या सगळ्यामुळं अं, चेंदामेंदा झाला असेल त्यांचा, परंतु त्यांचं आयुष्य संपलेलं आहे. शेवटी काय तर त्या कुटुंबियांना त्यांच्या अं, बळ देवो ईश्वर लढण्याचं, हेच आपण म्हणू शकतोय. शासन काय तुटपुंजी मदत जाहीर करेल, जखमींवर आम्ही उपचार करतोय म्हणून सांगून जाईल. आता सांगितलं जातंय की आम्ही येणाऱ्या काळातल्या ट्रेनसाठी जे पॅकिंगचे दरवाजे असतात ते बनवणार आहोत. पण मला एक साधा प्रश्न विचारायचा आहे, अहो बाईकवरती टिबल सीट आम्ही फिरायला लागलो, बाईकवर बसायसाठी जरी जागा असली तरी सुद्धा पोलिसांनी पकडलं तर सरळ गुन्हा दाखल होतो. फोर व्हीलर गाडीत, सेव्हन सीटर गाडीत जर बघितलं तर सेव्हन सीटर गाडीमध्ये आठवी सीट बसलेली असली, एखादी नववी सीट बसलेली असली तरी आपण निवांत बसतो, पण तरी सुद्धा गाडी अडवली जाते, तुमच्यावरती दंड मारले जातात. पण मला सांगा, एखाद्या ट्रेनच्या डब्यामध्ये जर शंभर लोक बसण्याची कॅपॅसिटी असेल तर तिथं दोनशे दोनशे अडीचशे अडीचशे माणसं अक्षरशः कोंबली जातात. तर त्यावेळेला तिथं फाईन नेमका कोणाला मारायचा?
सरकारमध्ये असं कोणी आहे का की ज्याच्या नावानं आपण तो फाईन मारावा? का रेल्वे मंत्र्यांच्या नावाने हा फाईन मारायचा? अहो मारला तरी त्यांना काय फरक पडणार आहे म्हणा. तुमचा माझा सगळ्यांचा पैसा शेवटी तिथंच आहे, आपण मारणारे कोण? पण साधा प्रश्न आहे, तुम्ही दरवाजे बनवाल पण जी जाणाऱ्या लोकांची संख्या आहे ती कमी होणार आहे का? मुंबईमध्ये येणाऱ्या लोकांची संख्या कमी होणार आहे का? नाही ना. शाश्वत मार्ग काढला पाहिजे, लोकांच्या आयुष्याची किंमत केली पाहिजे. सरकारनं याच्यावरती विचार करावा. रोज असं किड्या मुंग्यांसारखं माणसांना मरताना सरकारनं डोळे उघडे करून बघू नये, एवढीच विनंती. धन्यवाद.